प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी उद्दिष्ट गाठायचे असते. ध्येय नसलेली माणसं साबणाच्या फेसासारखी असतात, काही क्षणापुरती दिसतात, नंतर नाहीसे होतात. पण ध्येयाने पछाडलेली माणसं ध्येय प्राप्तीपर्यंत संघर्ष करीत असतात. असंच स्त्री शिक्षणाचे ध्येय उराशी बाळगून स्त्री शिक्षणाला सुरुवात करणारे, पहिलीशिवजयंती साजरी करणारे व सामाजिक विषमतेविरुद्ध रणशिंग फुंकणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती. महात्मा फुले नावाचा वादळाचा, समस्त स्त्री जातीचा मुक्तिदात्याचा आजच्या दिवशी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस ला सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी गोविंदराव व चिमणाबाई यांच्या पोटी जन्म झाला. लहानपणापासून बंडखोर प्रवृत्तीचे असलेल्या या अवलियाने सामाजिक विषमतेविरुद्ध एल्गार पुकारला. जातीयता, अस्पृश्यता, सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरी विरुद्ध प्रहार केला. शेतकरी, कारागीर, कामगार, स्त्रिया आणि अठरा पगड जातीच्या लोकांना उत्थानाचा मार्ग सांगितला. मूर्तिपूजा, अंधश्रद्धा, तीर्थयात्रा, स्वर्ग, नरक, चमत्कार या गोष्टींना विरोध केला. स्त्रीमुक्तीचा आणि उन्नतीचा मार्ग शिक्षणातून जातो असे नुसते सांगितले नाही, तर एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा सुरू केली आणि मुलींना शिक्षणाचा मार्ग दाखवला. याच मुक्तीच्या मार्गाने, याच उन्नतीच्या मार्गाने अनेक स्त्रिया डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक झाल्या. बहुजनांच्या मुलांना शिक शिक्षण घेता यावं म्हणून मुलांसाठी शाळा सुरू केल्या. शिक्षणाचा महत्त्व विशद करताना ज्योतिराव म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून बहुजनांच्या मुलांनी शिकावं असा आग्रह ज्योतिरावांनी केला. बहुजन समाजाला जागृत करण्यासाठी गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसोड, अस्पृश्यांचा कैफियत, सार्वजनिक सत्यधर्म असे अनेक ग्रंथ लिहिले. बहुजन समाजाला सामाजिक व धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी इसवी सन अठराशे त्र्याहत्तर ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली. इतकं महान कार्य या क्रांतीसूर्याने केले, म्हणूनच जनतेने त्यांना महात्मा या पदवीने गौरविले. खऱ्या अर्थाने अशा या महामानवाचा, क्रांतीसूर्याचा आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे, तरच त्यांची जयंती साजरी करण्याचं सार्थक होईल. म्हणून म्हणतो, अन्यायाचा अंधारामध्ये क्रांतीचा सूर्य उगवला, अन्यायाचा अंधारामध्ये क्रांतीचा सूर्य उगवला, असामान्य कर्तृत्वाने ज्योतिबा तुम्ही महात्मा झाला, ज्योतिबा तुम्ही महात्मा झाल्यात. परत एकदा जयंतीचा हृदयाने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.